Panthasta तुम्हाला घेऊन आलेला आहे वेरूळच्या लेणीवर. वेरूळ ही अत्यंत महत्त्वाची लेणी आहे, कारण की या आजच्या दिवसामध्ये म्हणजे उत्तरायणात गेलेला सूर्य, या सूर्यकिरणाची सूर्यकिरण जी आहेत उत्तरायणातली ती सम्यक संबुद्धांच्या चेहऱ्यावर येतात. इथे जवळपास वेरूळमध्ये चौतीस लेण्या आहेत. पाच लेण्या जैन आहेत, तर सतरा लेण्या या वैदिक संप्रदायाच्या आहेत, तर उर्वरित ज्या बारा लेण्या आहेत त्या बौद्ध पंथाच्या आहेत, बौद्ध धर्माच्या आहेत. सुरुवातच बौद्ध धर्मापासून होते. तर इकडच्या बारा लेण्यातली ही लेणी क्रमांक दहामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण खगोलशास्त्र आणि आपला नैसर्गिक घटनाक्रम यांचा एकत्रित मिलाफ या लेणीमध्ये होतो. ही लेणी क्रमांक दहा आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही जो पाहताय तो जो चैत्य गवाक्ष आहे, त्या चैत्य गवाक्षातून पडणारी जी उत्तरायणातली जी सूर्यकिरण आहेत ती थेट बुद्धांच्या चेहऱ्यावर पडतात. त्याचा अनुपम असा नै नैसर्गिक सोहळा आजच्या दिवशी होतो. मार्चच्या दहा तारखेला आणि अकरा तारखेला ही सूर्यकिरणे बुद्धांच्या चेहऱ्यावर पडतात आणि ती पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर भारतातून देखील लोक इथे येतात आणि हा नैसर्गिक जो सोहळा आहे तो पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी सगळेजण इथे हजर राहतात. आपण पांथस्थाच्या माध्यमातून तो तो सोहळा अनुभवणार आहोत, तेव्हा माझ्यासोबत तुम्ही हा सोहळा पाहणार आहात. तर आपण आतमध्ये आता जाणार आहोत.
चरणेंद्रीच्या पहाडात एलापूर नावाच्या शंभर लेण्यांचा समूह. एलापूर ज्याचा अपभ्रंश होऊन आज एलोरा असे झालेले आहे. एलापूर लेण्यांचा प्रथम उल्लेख राष्ट्रकूट राजांच्या ताम्रपटातून आढळतो. इसवी सनाच्या आठव्या शतकाच्या मध्यात ह्या ताम्रपटातून एलापूरचा उल्लेख आलेला आहे. इथल्या ज्या बौद्ध लेण्या आहेत या त्याही आधीच्या आहेत, म्हणजे इसवी सनाच्या सहाव्या शतकाच्या मध्यातल्या या लेण्यांना सुरुवात झालेली आहे. वेरूळच्या शंभर लेण्यांच्या पैकी आज पर्यटकांसाठी चौतीस लेण्या खुल्या आहेत, ज्याच्यातल्या बारा या बौद्ध लेण्या आहेत, पाच या जैन लेण्या आहेत आणि उर्वरित सतरा लेण्या या वैदिक संप्रदायाच्या आहेत. दक्षिणेकडे बारा बौद्ध लेण्या आहेत तर उत्तरेकडे पाच जैन लेण्या आहेत आणि याच्यामध्ये सतरा या वैदिक लेण्या आहेत. बारा लेण्यांच्या पैकी अत्यंत महत्त्वाची लेणी म्हणजे क्रमांक दहाची लेणी, जे इथले सर्वात मोठे चैत्यगृह आहे. इथे सम्यक संबुद्धांची धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेमधली प्रलंबपात अवस्थेतली मूर्ती पाहायला मिळते. याच चैत्य गवाक्षातून दिनांक दहा मार्च आणि अकरा मार्च रोजी दरवर्षी खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्र यांचं अनुपम नेत्रदीपक असं किरणोत्सवाचा सोहळा आपल्याला अनुभवायला मिळतो.
प्राचीन काळातल्या स्थापत्य विशारदांनी आणि खगोलशास्त्रांनी हे प्रयोजन हजारो वर्षापूर्वी करून ठेवलेलं आहे. इसवी सनाच्या सहाव्या शतकाच्या मध्यास या लेणीच्या कार्याला सुरुवात झाली. त्याचवेळी इथल्या स्थापत्य विशारदांनी हे प्रयोजन करून ठेवलेलं होतं. उत्तरायणात संध्यासमयी सूर्यास्ताची सोनेरी किरणे सम्यक संबुद्धांच्या चरणावरून क्षणाक्षणाला चेहऱ्याच्या दिशेने मार्गक्रमण करताना आणि कणाकणांनी उजळून निघणारं चैत्यगृह पाहण्याजोग आहे. अंधारलेला चैत्यगृह प्रत्येक क्षणांना सोनेरी किरणांनी उजळून निघतो. हा किरणोत्सवाचा सोहळा डोळ्यांवाटे मनात साठवण्याजोगेच आहे. किरणोत्सवाचा सोहळा शब्दात वर्णित करायचे म्हटले तर एका तेजाची दुसऱ्या तेजाची भेट असेच म्हणता येईल. एक आपल्या प्रकाशाने संपूर्ण सृष्टी उजळून काढतो, तर दुसरा आपल्या ज्ञानाने अज्ञानाच्या अंधकारात चाचपडत असलेल्या प्राणीमात्रांना आपल्या तत्त्वज्ञानाच्या प्रकाशाने उजळून सम्यक मार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी वाट दाखवतो. काहीच न म्हणता आता आपण या दोन तेजांच्या भेटीचा अनुभव आपण घेऊया.
බාහුං සහංසමභිනිම් මිතසායෝ දන්තං ගිරිමේකලං උදිත ගෝර සසේන මාරං දානාධි ධම්ම විදිනා ජිතවා මුනින්දෝ තං Tejasā bhavatu te jaya maṅgalāni. Mārātirekamabhiyujjhita sabbarattiṃ Goraṃ panālavakamakka Matāthayākaṃ Khanti sudhanta vidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jaya maṅgalāni. Nālāgiriṃ gajavaraṃ atimattabhūtaṃ dāvaṃ gicakkamasanīva sudāruṇantaṃ mettaṃ buseka vidhinā jitavā munindo taṃ tejasā bhavatu te jaya maṅgalāni.